मुल्ला कटर प्रकरणाला नवे वळण, सत्य अजूनही धुसर, सचिन ब्राह्मणे यांची CBI चौकशीची मागणी. महाराष्ट्रभर गाजलेले मुल्ला कटर प्रकरण सध्या नव्या वळणावर येऊन पोहोचलं आहे. हे प्रकरण सुरू झाल्यापासून जनतेच्या मनात एकच प्रश्न घर करून बसला आहे, खरं नेमकी कोण आणि खोटं कोण? दोन्ही बाजूंकडून विविध दावे, आरोप प्रत्यारोप सुरू असताना सत्य मात्र अजूनही समोर आलेले नाही. याच पार्श्वभूमीवर काल आमच्या चॅनलशी विशेष संवाद साधताना सामाजिक कार्यकर्ते सचिन ब्राह्मणे यांनी स्पष्ट भूमिका घेतली. त्यांची मागणी केली आहे की महिलेचे व आरोपीचे कॉल डिटेल्स त्वरित तपासावेत. या प्रकरणी CBI मार्फत सखोल चौकशी झाली पाहिजे. सत्य काय आहे तेव्हा स्वतःहून जनतेसमोर येईल. सध्या समाज माध्यमांपासून ते राजकीय वर्तुळापर्यंत या प्रकरणाची जोरदार चर्चा सुरू आहे. मात्र यामध्ये कुणीही गैरवापर करू नये, ही ठपका ठेवण्याआधी तथ्य आणि पुरावे समोर यावेत अशी मागणी जनतेतूनही होत आहे. CBI चौकशी झाल्यावरच खरे खोट्याचा फैसला स्पष्ट होईल आणि मगच या प्रकरणाचा पडदा उघडेल असे संकेत मिळत आहे.
जय भीम. मी सचिन ब्राह्मणे, जय भीम आर्मी जिल्हाध्यक्ष, अहमदनगर. आपल्या श्रीरामपूरमध्ये काही दिवसापूर्वी एका महिलावर बलात्कार करून तिच्यावर अत्याचार करण्यात आले. कालांतराने ते आरोपी पकडण्यात आले, त्यांना शिक्षा देखील झाली. त्यानंतर ती महिला आपल्या परिवारासही पुन्हा या ठिकाणी ती रहिवासी असून कोर्टाच्या निमित्ताने ती आपल्या श्रीरामपूर शहरामध्ये कोर्टाच्या कामानिमित्त ती आली होती. आता एक 4-5 दिवसापूर्वी तिच्याबरोबर अशी घटना घडली की तिच्या सांगण्यावरून की तिला काही लोकांनी धमक्या दिल्या की तू कोर्टामध्ये जाऊ नकोस, साक्ष देऊ नको आणि त्यानुसार ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार त्यांच्यावर गुन्हे दाखल देखील झालेले. माझं समाजाला आणि आपल्या फुलेशाहू आंबेडकर चळवळीच्या कार्यकर्त्यांना एवढं सांगणं आहे की ज्यावेळेस आपल्या समाजावर अत्याचार होतो त्यावेळेस आपण सर्वजण पोलीस स्टेशनमध्ये ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार त्यांच्यावर गुन्हे दाखल होण्यासाठी आपण धडपड करत असतो आणि आज त्या महिलेवर खरोखर त्या ठिकाणी अत्याचार झालेत आणि ती महिला पोलीस यंत्रणेने त्या महिलेला न्याय दिलेला आहे. परंतु यामध्ये काही लोक दबाव पोलीस स्टेशनला टाकण्याचा प्रयत्न करत आहेत. अशा जर घटना आपल्या मागासवर्गीय समाजाच्या मध्ये, बौद्ध समाजामध्ये जर घडल्यात तर भविष्यामध्ये आपल्या महिलाला, आपल्या समाजाला ज्या काही लोकांवर अत्याचार होतील त्यामध्ये आपल्याला कोणीही मदत करणार नाही. आपण या गोष्टीकडे गांभीर्याने बघितलं पाहिजे. माझी तर अशी म्हणणे आहे की पोलीस यंत्रणेने व सरकारने या गोष्टीमध्ये CID चौकशी करावी. त्या महिलाबरोबर नक्की त्या ठिकाणी घडलं काय हे CID मार्फत आपल्या सगळ्यांच्या समोर येईल. त्या ठिकाणी आलेले मोबाईलचे लोकेशन त्या महिलाच्या वतीला जे कोणी त्या त्या संघ त्या त्या ठिकाणी होते, त्या ठिकाणी तिच्याबरोबर काही चर्चा झाल्यात, तर त्या चर्चेमध्ये जे कोणी त्या टावरच्या लोकेशनमध्ये असतील निश्चितच त्याची CID चौकशी करावी व कोणी संबंधित जे कोणी आरोपी आणि याच्यामध्ये काही लोकांनी तिच्या काही खोट्या सह्या वगैरे घेऊन काही ॲफिडेविट तयार केलेले कोणतरी वकील आहेत, तर यांना देखील याच्यामध्ये यांची देखील यामध्ये सखोल चौकशी होऊन खरोखर त्या आमच्या बहिणीला या ठिकाणी न्याय देण्यात यावा. आणि माझी पोलीस यंत्रणेला मागणी की तिला पोलीस संरक्षण देण्यात यावं, कारण इथून पुढच्या काळात देखील ती कोर्टामध्ये तिला न्याय हक्कासाठी त्या ठिकाणी येणार आहे. आणि आपल्या समाजाच्या संपूर्ण बांधवाला, विशेषतः फुले शाहू आंबेडकर चळवळीतल्या सर्व कार्यकर्त्याला माझी विनंती की आपण सगळ्यांनी मिळून याच्यामध्ये या गोष्टीमध्ये एक चांगला निर्णय या ठिकाणी कसा घेता येईल आणि कसा त्या महिलाला न्याय देता येईल याकडे आपण बघितलं पाहिजे. जे कोणी याच्यामध्ये असतील यांना यांच्या सर्वांवर कारवाई झाली पाहिजे, याची चौकशी झाली पाहिजे, अशी मी माझ्या भीम आर्मीच्या वतीने या ठिकाणी मी मागणी करतो. जर यामध्ये काही तथ्य आढळलं आणि खरोखर याच्यामध्ये कोणी जर दोषी आढळले आणि कोणी जर याला दडपशाहीचा काही प्रकार या ठिकाणी जर करत असेल तर भविष्यामध्ये आम्ही देखील त्या महिलेच्या मागे खंबीरपणे या ठिकाणी उभा राहू आणि त्या महिलाला या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न करू. या सर्व समाज बांधवांनी या गोष्टीमध्ये सर्वांनी बारकाईने लक्ष घालायचे. लवकरच आम्ही आपल्या बुद्ध विहारामध्ये आपल्या पूर्ण समाजाची एक मीटिंग या संदर्भामध्ये लावणार आहे. तरी माझी समाज बांधवांना विनंती की आपण त्या महिलासाठी एक दिवस आपल्याला सर्वांना एकत्रित व्हायचंय आणि पुन्हा एकदा आपल्याला संघर्षाच्या तयारीला लागायचंय. या ठिकाणी थांबतो. जय भीम.